आम्ही इमानानं लढलो, तुम्ही बेईमानीनं जिंकलात, राहुल नार्वेकरांनी दिलेला निर्णय त्यांची बायको देखील मान्य करणार नाही अशा शब्दात संजय राऊतांनी राहुल नार्वेकरांना टोला लगावलाय. नार्वेकरांनी बाळासाहेबांची शिवसेना चोर आणि लफंग्यांच्या हाती दिली असा आरोप संजय राऊतांनी केलाय. नार्वेकर खुर्चीवर नसतील तेव्हा त्यांना रस्त्यावर चालणं मुश्किल होईल असा इशारा संजय राऊतांनी दिलाय.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही ज्या पद्धतीनं या लवादानं कोणताही मागचा पुढचा विचार न करता चोर आणि लफंग्यांच्या हातात दिली आणि ही शिवसेना तुमची असं जाहीर केलं, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खदखदतो आहे. या लवादानं दिलेला निर्णय त्यांची बायकोही मान्य करणार नाही अशा प्रकारचा निर्णय आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या हेच चालू आहे आणि जेव्हा ते खुर्चीवर नसतील तेव्हा त्यांना रस्त्यावर चालणं मुश्किल होईल अशा प्रकारचा हा निकाल आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही आग आहे, त्या आगीशी तुम्ही खेळलेल्यात लक्षात घ्या.